दर्यापूर तालुक्यामध्ये the Buddhist Society of India व वंचित बहुजन आघाडीतर्फे धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. त्याकरिता सर्व मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलन ही सुरुवात करण्यात आली आहे. पहा पुढील व्हिडिओमध्ये.
आज आपण अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर या तालुक्यामध्ये बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया यांच्यामार्फत या ठिकाणी आज धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी या ठिकाणी धरणे आंदोलन कशाकरिता दिलेले आहे जाणून घेऊया आपण संजय चोरपगार यांच्या मार्फत.
अध्यक्ष.
मी संजय चोरपगार, जिल्हा प्रमुख, वंचित बहुजन आघाडी. आज या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन करत आहोत भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी या माध्यमातून. बिहारमध्ये आमचं एक धार्मिक स्थळ आहे. साडेपाच हजार वर्षापासून भगवान बुद्धांनी जो धम्म दिला आहे, भगवान बुद्धांनी जी बुद्ध धर्माची जी शिकवण दिलेली आहे, त्याचं प्रतीक म्हणून आमचं श्रद्धास्थान, आमचं आधारस्थान आणि लाखो लोक जगभरातून त्या ठिकाणी बौद्धविहारामध्ये जात असतात. अशा ठिकाणी काही लोकांनी तिथं अतिक्रम केलेला आहे आणि ते मंदिर ताब्यात घेण्याचा, ते जे बुद्धगयाचं जे मंदिर आहे, भगवान बुद्धाचं जे स्थळ आहे जे स्थळ आहे ते स्थळ तिथल्या काही लोकांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मस्जिदी मुस्लिम मुस्लिम लोकांच्या ताब्यात आहेत, चर्च हे ख्रिश्चन लोकांच्या ताब्यात आहेत. आणि म्हणून भगवान बौद्धांचं जे आश्रयस्थान आहे, आदरस्थान आहे, ते बुद्धांच्या ताब्यात का नसावं? तिथं काही लोक जाणून अतिक्रम करत आहेत. आणि अतिक्रम केला असल्यामुळं गयाचा अर्थ होत आहे, गयाचा तुम्हाला अर्थ माहीत नसेल, गया म्हणजे मंदिर होते. गया याचा अर्थ होते मंदिर. बौद्ध म्हणजे भगवान बुद्ध, बुद्ध गया, बुद्ध गया, बुद्ध गया भगवान बुद्धाचं मंदिर आहे. आणि त्या मंदिरावर काही लोकांनी, काही पंडितांनी तिथं अनि अनिष्ट रूढी तयार केले आहेत, तिथं होम हवन करत आहेत. कारण ते स्थळ होम हवन करायचं नाही आहे. भगवान बुद्धानं शांतीचा मार्गानं जो पंचशील दिलेला आहे, जे भगवान बुद्धाचे तत्व आहेत, पंचशील तत्व आहेत, त्या तत्वाची पायमल्ली होत आहे. आणि ती लो ती वास्तू त्या लोकांनी ती ताब्यात घेतलेली आहे आणि ती ताब्यातून आम्ही आमच्या ताब्यात घेऊ आणि आमच्या भिक्षूंच्याच ताब्यात असली पाहिजे, तिथं भिक्षू लोकच असले पाहिजे, इतर काही लोक नसले पाहिजे अशी आमची इच्छा आहे आणि ते आमच्या भिक्षूंच्या ताब्यात असलं पाहिजे. याकरता आम्ही जगभरात धरणे आंदोलन करत आहोत. वंचित बहुजन आघाडी, त्यानंतर भारतीय बौद्ध महासभा, सर्वच पक्ष, सर्वच लोकांच्या माध्यमातून त्याला लढा देत आहोत. एवढं या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. आम्ही आमच्या चॅनलच्या वतीने शासनाला नम्र विनंती करतो की या ठिकाणचं धरणं आंदोलन लवकरात लवकर तोडगा काढून यांना योग्य न्याय द्यावा. सुपरफास्ट महाराष्ट्र न्यूज, जयकुमार बुटे.